संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
कल्पना आहे, शहापूर हा आदिवासी बहुल भाग आहे. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के कुटुंब ही दारिद्र्य रेषेखाली आहेत आणि अशा ठिकाणी शहापुरात एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी आता प्रीपेड मीटर लावत घेतल्या. मला एक सांगा, अशा परिस्थितीत ज्या लोकांना पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त कुटुंब दारिद्र्य रेषेखाली आहेत, अशा कुटुंबाने तुमचे प्रीपेड मीटर बसवायचे आणि ती जबरदस्ती चालू आहे एम एस सी बीची साहेब. लोकांनी विरोध केला तरी सुद्धा एम एस सी बीचे अधिकारी ऐकायला तयार नाही. आम्ही देखील त्याला विरोध केलेला आहे.
कोण आहे एमएसईबीचं? एमएसईबीचं कोण आहे?
त्यांच्याकडूनच एम एस सी बी, कृपया तुम्ही उभे राहा आणि एक मला सांगा, शहापूरच का निवडला तुम्ही?
Yes sir. सर, प्रीपेड मीटर म्हणजे आणखी त्या पद्धतीची कुठलीही आपण त्या पद्धतीचं चालू नाही केलेलं आहे आता.
नाही, चालू केलं आहे हो साहेब. तुम्हाला विरोध झाला संपूर्ण शहापुरातून, आम्ही पण विरोध केला.